हाय गाईज, मी किरण. माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आम्ही चाललो फिरायला. तर फायनली आम्ही निघालो. चंद्रपूरचा गेट दिसलाच असेल तुम्हाला. हा बघा किती चांगलं लोकेशन आहे इथे, हिरवगार पूर्ण आजूबाजूला. आणि हे आमचं मधात मटकणं चालू झालं आणि ह्या फायनली जुनोनाला पोचलो. रस्ता बघा किती खराब आहे, बापरे, इतके झटके लागले, इतके झटके लागले जाताना पूर्ण देव आठवले. आणि हे बघा आल्यानंतर वीरची मस्ती चालू झाली आणि आमचा रॅम्प वॉक आणि आमचं काही मटकणं संपतच नव्हतं दोघीचं. आणि हे बघा लहानच्या मुलीसारखं पाण्यासोबत खेळणं चालू झालं माझं. तर फायनली मग फोटोशूटसाठी आम्ही सुरुवात केलं आणि फोटो काढले, पोज देऊ देऊ. मग काय पाणी दिसलं आणि पाण्यात आम्ही आपले स्वतःचे पाय बघत होतो, किती छान दिसत होते.
तर मित्रांनो, गेट झालेला आहे आणि टाइम झालेला आहे, पण ह्या हे काका आम्हाला परमिशन देतात येऊ आत येऊन फोटो काढण्याची. तर आम्ही चला मी तुम्हाला दाखवते पार्क, चला या.
जा पण.
समोर लोक जावा जेंट्स आहे.
हे तिकडे जा इकडंच.
हे हे आंब्या आंब्यामध्ये गेला.
ह्या आंबे झाडामध्ये, बगीच्यामध्ये.
तर हे बघा, हा खूप चांगला बर्थडे बर्थडेसाठी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायसाठी खूप
अगर याचा आहे तर नंबर न्यायचा माझा. पूर्ण पार्ट आहे इकडं, पूर्ण पार्ट आहे सत्याहत्तर.
तुम्ही कुठे जुन्या राहता का?
चांगला लुक आहे. इथे तुम्ही बघू शकता
संडास बाथरूम वगैरे आहे सगळं सगळं. हो
सत्याहत्तर
किती छान, किती छान आहे हे बघा.
हो सत्याहत्तर वीस एकोणनव्वद
वीस.
आणि इथे चला आणखी दाखवू आतमध्ये तुम्हाला काय काय आहे तर.
एकोणनव्वद बत्तीस झिरो पाच. कार पार्किंग आहे, आम्ही पैसे नाही घेत. फक्त पर कॅन्डिडेट तीस रुपये घेतो.
तर मित्रांनो, इथे गाडी पार्क करण्याची सुद्धा सुविधा आहे.
गाड्या पन्नास रुपये करता.
आतमध्ये तुम्ही नो टेन्शन, बिना टेन्शननी तुम्ही गाडी पार्क करू शकता.
खुर्च्या पाहिजे असेल तर दहा रुपये खुर्ची. हो, हा दऱ्या पाहिजे असेल तर शंभर रुपये दरी, पंधरा बाय पंधराची.
आणि मग चला आणखी समोर दाखवते तुम्हाला.
टेबल पाहिजे असेल तर तीस रुपये.
छोट्या बेबीसाठी तर खूप चांगला आहे. बाळ ये इकडे बघ, झुला वगैरे. चल, हे बघा माझं बाळ किती एक्साइटमेंट झालाय आणि तो किती म्हणजे खुशीमध्ये चालला खेळासाठी. इथे छोट्या बेबींसाठी घसरपट्टी, झुला इत्यादी इत्यादी आहे. आणि कपल्ससाठी खास करून तर खूप मस्त अमेझिंग आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही फोटो काढू शकता इथे येऊन. आणि हा इथे एक शेड दिला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही झाडाच्या मागे वगैरे काढून असे पोज देऊ शकता.
इथं आल्यानंतर वीरचं खेळणं अजिबात काही बंदच नव्हतं होत. एक झालं तर दुसरं, मम्मा मला इथं इथं खेळव. हे बघा खूप मस्ती केला, खूप एन्जॉय केला आणि खरंच खूप चांगलं वाटलं इथं आल्यानंतर. फायनली वीर खूप थकलं आणि मग रडायला सुरुवात झाली.
खूप मस्त छान पाणी आहे. हे बघा किती छान वाटत आहे. असं वाटतंय जणू काही पाण्यामध्येच पाय ठेवावे.
इथचं खूप वातावरण रम्य आणखी बघण्यालायक आहे. खूप मस्त आहे गावातलं, बघा तुम्ही नॅचरल ब्युटी खूप मस्त छान आहे.
हे धान असं जमा करू नये, याला कमेंटमध्ये काय म्हणतात नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.